विचारायचा. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
तुम्ही संघाच्या विरोधात आंदोलन केलं आहे मोठं, आज नागपुरात आलेले आहात. संघाच्या ते आंदोलन आपलं अजूनही कायम आहे का आणि त्याच्यानंतरची भूमिका नेमकी आणखी काय? आज आपण नागपुरात असताना संघाला काही सांगू शकाल त्या आंदोलनाबद्दल?
हे आमची भूमिका संघाबद्दल ही कायम राहणार आहे. आज तुम्ही नागपुराचा विषय म्हटला म्हणून मी म्हणतो, नागपूर हे एक महत्त्वाचं स्थान ह्याच्यासाठी आहे, कारण नागपूरच हे ठिकाण आहे जिकडे बाबासाहेबांबरोबर लाखो अनुयायांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन वैदिक मनुवादी व्यवस्थेला नकार देण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. आणि हेच ते नागपूर आहे जिकडे RSSचं हेडक्वार्टर्ससुद्धा आहे, रेशीमबागसुद्धा आहे. आणि म्हणून मी या नागपूरमध्ये बसून आज बोलतो की आमचा RSSच्या विरुद्ध लढा हा कायम राहणार आहे आणि जोपर्यंत RSS आमच्या मागण्यावरती ॲक्शन नाही घेत आणि आमच्या म्हणण्यावरती ॲक्शन नाही घेत तोपर्यंत आमची लढाई ही RSSची चालू राहणार आहे. मी आपल्याला पार्श्वभूमी सांगतो. एक अनधिकृत संघटना RSS नावाची ही औरंगाबादमध्ये एका कॉलेजवरती जाऊन रजिस्ट्रेशन करत होती आणि तिथे वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीच्या लोकांनी, राहुल मकासरे दादा असतील, त्यांची टीम असेल, यांनी त्यांना थांबवण्याचं काम केलं, विचारत की तुमच्याकडे कॉलेज कॅम्पसवरती आणि प्रिमायसेसमध्ये रजिस्ट्रेशन आणि नोंदणीचा डेस्क लावण्याची परमिशन आहे का? एवढा नुसता एक प्रश्न विचारण्यासाठी RSS वाल्यांनी त्यांच्या विरुद्ध नॉन बेलेबल ऑफेन्स हा दाखल केला. आणि आमची इकडच्या पोलीस प्रशासनाला आणि शासनाला मग प्रश्न होता की ह्या संघटनेची नोंदणी नाही, ह्या संघटनेचं रजिस्ट्रेशन नाही, पण मग ह्या संघटनेच्या दबावाखाली तुम्ही एका विद्यार्थ्यावरती आणि तरुण मुलावरती नॉन बेलेबल सारखा सिरियस गुन्हा फक्त प्रश्न विचारण्यासाठी कसा उपस्थित करू शकता? आणि ह्याच्यासाठी आम्ही RSSच्या कार्यालयावरती आंदोलन केलं होतं. आम्ही RSSच्या कार्यालयावरती आंदोलन केलं होतं तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी तीन गोष्टी घेऊन गेलेलो आणि त्या तिन्ही गोष्टी RSSनी स्वीकार करायचा नकार दिला होता. पहिलं होतं भारताचं संविधान, आणि RSSनी जेव्हा भारताचं संविधान स्वीकार करायला नाही म्हटले तेव्हा एक गोष्ट प्रामुख्याने समोर येते की RSS आज भारताचं संविधान मानत नाही. आपण जर हेडगेवारांचं वक्तव्य, गोलवलकरांचं वक्तव्य ऐकलं असेल तर त्यांनी त्या काळी म्हटलं होतं की भारताचं संविधान हे हँड मी डाऊन कॉन्स्टिट्यूशन आहे, हे ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन नाही. दुसऱ्या बाजूला ते असं सुद्धा म्हटले होते की 10-12 कॉन्स्टिट्यूशन्सच्या कॉपी करून, 10-12 कॉन्स्टिट्यूशन्स संकलित करून हे एक संविधान बनवले गेले आणि म्हणून ते आम्ही नाकारतो. दुसऱ्या बाजूला आम्ही RSSला भारताचा झेंडा, भारताचा ध्वज, तिरंगा हा द्यायला गेलो होतो, पण RSSनी तो सुद्धा घ्यायला नकार दिला. आपल्या सर्वांना माहिती असेल, आपण तर नागपूरमध्ये राहता, की आजही RSSच्या हेडक्वार्टर्सवरती रेशीमबागमध्ये 15 ऑगस्टला तिरंगा फडकवला जात नाही. ते 15 ऑगस्टला काळा दिवस म्हणून 14 ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस हा साजरा करतात. स्वातंत्र्य दिवस 14 ऑगस्ट हा पाकिस्तानचा आहे, भारताचा नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना हे म्हटलं होतं की तुम्ही 15 ऑगस्टला स्वतःच्या कार्यालयावरती भारताचा तिरंगा फडकवा, तुमच्या स्वतःचा वैयक्तिक संघटनेचा नाही. आणि तिसऱ्या बाजूला आम्ही RSSला महाराष्ट्र पब्लिक रजिस्ट्रेशन ॲक्ट जो ॲक्ट आहे त्याची कॉपी दिली होती, हे म्हणत की तुम्ही स्वतःला रजिस्टर करून घ्या, तुम्ही अनधिकृत आहात, तुमची नोंदणी नाही आहे, ह्या कायद्याची कॉपी आम्ही तुम्हाला गिफ्ट करतो, हा कायदा वाचा, समजून घ्या आणि स्वतःला या कायद्याच्या अंतर्गत रजिस्टर करा. पण RSSनी जेव्हा हे तिन्ही गोष्टी घ्यायचा नकार दिला तेव्हा हे कळतं की RSS स्वतःला नोंदणी करायला आणि जेव्हा पब्लिक रजिस्ट्रेशन ॲक्ट घेत नाही तेव्हा ते इकडच्या न्यायव्यवस्थेच्या विरोधात आहेत, जेव्हा ते संविधान ॲक्सेप्ट करत नाहीत तेव्हा ते संविधानाच्या विरोधात आहेत, आणि जेव्हा ते भारताचा तिरंगा फडकवायला नकार देतात तेव्हा ते नॅशनलिझम आणि देशाच्या विरोधात आहेत, हे प्रामुख्याने समोर येतं. दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट आपल्याला सर्वांना सांगायची आहे की नुकतेच मोहन भागवत म्हणाले होते की भारताची ओळख आणि भारताची पहचान ही हिंदू धर्म आहे आणि हिंदू संपला तर भारत देश संपेल. मला मोहन भागवतांना आणि तुम्हा सर्वांच्या माध्यमातून या जगाला सांगायचं आहे की भारताची पहचान हे भारतीय आणि भारताचे नागरिक आहेत, कोणताही धर्म नाही. आणि जेव्हा तुम्ही एक धर्म भारताच्या नागरिकत्वाच्या पुढे ठेवता, भारताच्या भारतीय आयडेंटिटीच्या समोर एक धर्माची आयडेंटिटी ठेवता, तेव्हा तुम्ही नेशन फर्स्ट ह्याच्या विरोधात जाताय, नॅशनल इंटरेस्टला विरोधात जाताय आणि तुम्ही नॅशनॅलिटीच्या विरोधात जाताय. आणि म्हणून आम्ही म्हणतो की RSS ही एक दहशतवादी अनधिकृत संघटना आहे आणि जोपर्यंत ते संविधानाच्या चौकटीत स्वतःला आणत नाहीत, भारताचं संविधान मानत नाहीत, स्वतःला रजिस्टर करत नाहीत आणि स्वतः तिरंगा फडकवत नाहीत, तोपर्यंत आमचं आंदोलन आणि लढाई RSS सोबत कायमच चालू राहील.